Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
समान काम समान वेतन मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांचे उपोषण. नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर कंत्राटी पद्धतीनं काम करणारे कर्मचारी समान काम समान वेतन या धर्तीवर त्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात याकरिता आमरण उपोषणाला बसले आहेत. समान काम समान वेतन अशी त्यांची मागणी असून शनिवारी रविवारी त्यांनी साखळी उपोषण केले. त्यानंतर त्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. सात व्यक्ती उपोषण करीत असून इतर व्यक्ती त्यांना प्रोत्साहन देण्याकरिता आपली ड्युटी करून मग उरल्या वेळेत ते त्यांना साथ देत आहेत. आज शेकडो व्यक्ती शांततेत आंदोलन करीत आहेत. त्यांच्याकडे लक्ष न दिल्यास पुढील आंदोलन काम बंद करून करण्यात येईल असं त्यांचं म्हणणं आहे. Aksharaj Mediaसाठी जे के पोळ, नवी मुंबई.
समाज समता कामगार संघाच्या वतीने इथे आमरण उपोषण करण्यात आलेलं आहे. तर पाहूया ते काय म्हणतात ते. सर, कशा करता तुमचं उपोषण आहे आणि काय म्हणता येईल?
नवी मुंबई महानगरपालिकेत साधारण आठ हजार पा कामगार तथाकथित कंत्राटी पद्धतीवर काम करतात. या सर्व कामगारांना महानगरपालिकेच्या सेवेत कायम करावा ही आमची मुख्य मागणी आहे. जोपर्यंत स- का- महानगरपालिकेत आम्ही कायम होत नाही तोपर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार सात साली स्वीकारलेल्या समान काम समान वेतन धोरणानुसार दोन हजार सात साली नियुक्त कायम कर्मचाऱ्यांस आज रोजी मिळणारे वेतन हे आम्हाला मिळावं ही आमची मुख्य मागणी आहे. दोन हजार सात साली नियुक्त कायम कर्मचाऱ्याला आज साधारण सत्तेचाळीस हजार रुपये पगार मिळतो. हा पगार आमच्या हक्काचा आहे. तसं धोरण महानगरपालिकेने स्वीकारलेलं होतं, पण तो वेतन आम्हाला मिळावं यासाठीचं आमचं हे आंदोलन सुरू आहे. दोन वर्षापूर्वी महा नवी मुंबई महानगरपालिकेने एक प्रस्ताव शासनाकडे पाठवला होता. त्या प्रस्तावामध्ये महानगरपालिकेचं असं म्हणणं होतं की जर या कामगारांना समान काम समान वेतन दिलं तर वीस कोटीपेक्षा जास्त बोजा महानगरपालिकेवर पडणार आहे. त्या प्रस्तावाला मंजुरी देत असताना शासनाला काही त्रुटी वाटल्या म्हणून त्यांनी एक फेर प्रस्ताव शासना महानगरपालिकेने मागवला. महानगरपालिकेने त्यावेळी सुद्धा सत्तावीस कोटी रुपये अतिरिक्त खर्च होणार आहे असं.